नमस्कार, मी बसवराज पाटील, जनसुराज्य शक्ती पक्षाचा जत तालुका अध्यक्ष. सध्या सुरुवात असलेल्या जत शहर नगर परिषद निवडणूक 2025च्या संदर्भात भारतीय जनता पार्टीला आम्ही जनसुराज्य पक्षाच्या वतीने पाठिंबा दिलेले आहोत. त्या संदर्भात जत नगर परिषदेचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर रवींद्र अरळी साहेब आणि अन्य सर्व 11 प्रभागातील 23 उमेदवार या सर्वांना येत्या 2 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून जत शहरातील बंधू भगिनींना नम्र विनंती आम्ही करतो की त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यात यावे. गेल्या अनेक वर्षापासून 12-13 वर्ष आपल्या नगर परिषदेला झाले, तरीसुद्धा अजून नगर परिषदेचा कारभार ग्रामपंचायतीच्या प्रमाणे चालू आहे. एका खेड्याचे ग्रामपंचायत सुधारले, पण जत शहरातील नगर परिषद अजून मागेच आहे. त्या नगर परिषदेला ऊर्जिता अवस्थेत आणण्यासाठी एक हुशार व्यक्तिमत्व म्हणून आज नगर परिषदेचे उमेदवार डॉक्टर अरळी साहेब या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. त्यांच्यासोबत असलेले 1 ते 11 प्रभागातील 23 उमेदवार हे भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. त्या सर्वांना आपण येत्या 2 तारखेला एक विचारपूर्वक निर्णय घेऊन कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून निवडून आणायचं आहे. आम्ही जनसुराज्य शक्ती पक्षाचे आमचे नेते, संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांच्या आदेशाला मानून आम्ही डॉक्टर अरळी साहेबांना आणि त्यांच्या पॅनलला पाठिंबा दिलेला आहोत. येणाऱ्या पुढील निवडणुकीत जत तालुक्यातील जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर युती करून लढणार आहोत. त्यावेळी आम्ही जनसुराज्यच्या वतीनं उमेदवारी देणार आहोत. या नगरपालिकेला सुद्धा आम्ही उमेदवारी देणार होतो, पण आमचे नेते विनय कोरे सावकार साहेबांनी आम्हाला आदेश दिला की यावेळेला डॉक्टर साहेबांना निवडून आणण्यासाठी आम्ही जनसुराज्यचे उमेदवार न देता बिनशर्त पाठिंबा डॉक्टर साहेबांना आम्ही यावेळेला दिलेले आहोत. आणि आम्ही भारतीय जनता पक्षालाच पाठिंबा का दिला, कारण डॉक्टर अरळी साहेब हे एक सुशिक्षित नेतृत्व आहेत आणि अनेक दिवसापासून जतमध्ये ते सामाजिक नेतृत्व करत आहेत आणि समाजसेवा करत आहेत. आणि आज बघत असताना अनेक पुढचे उमेदवार अनेक वेळा घराणेशाहीमध्ये आलेले आहेत, अनेक निवडणुकीत त्यांनी पदावर पदं भोगलेले आहेत. आज काँग्रेसचा उमेदवार सांगली जिल्हा मार्केट कमिटीचा विद्यमान सभापती आहे आणि दुसरे राष्ट्रवादीचे उमेदवार हे जतचे सरपंच होते, अनेक वेळा त्यांनी पद भूषवले आहे, पण जतचं सेवा करायला त्यांनी कुठंतरी कमी पडलेले आहे. म्हणून डॉक्टर अरळी साहेबांना एकदा संधी देऊन आपण बघायचं आहे आणि जत शहरातील सुज्ञ नागरिक डॉक्टर अरळी साहेबांना यावेळेला मोठ्या मताधिक्याने निवडून आणतील असं आम्हाला 100% खात्री आहे. आणि शेजारील आपल्या आता कर्नाटकातील अथणी शहर बघतो आणि शेजारील इथंच आता नवीन तालुका झालेला इकडं उमदीकडचा चडचण तालुका बघतो, इथं सांगोला तालुका बघतो, कवठेमहांकाळ तालुका सुद्धा आपल्यातलाच असून सुद्धा सुधारलेला आहे. ते त्या त्या ठिकाणी ते शहर सुधारले आहे, पण आपला शहरातून आतापर्यंत सुधारलेला नाही. आपल्या नगर परिषदेचा फक्त जत ग्रामपंचायत असलेला जत नगर परिषद बोर्ड तेवढाच बदल झालेला आहे, बाकी सर्व कारभार एका लहानशा खेड्यासारखा ग्रामपंचायत सारखाच कारभार आहे. अजून जतमध्ये स्वच्छता नाही, कचरा उचलण्याचं योग्य पद्धत नाही, पाणी पुरवठा योग्य होत नाही. पण त्यासाठी जतचे विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी मोठ्या प्रमाणात निधी आणून आज जतमध्ये नळ पाणी पुरवठ्याचं पाईपलाईनचं काम सुरुवात आहे. जत MIDC Umadi MIDCचं काम सुरुवात आहे आणि जतमध्ये RTO office होऊन आपल्याला जत सांगली जिल्ह्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये MH 59 हे जतला एक नवी ओळख, आमची स्वतःची ओळख निर्माण झालेली आहे. अशा या विकासपुत्र आमदारांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही आज डॉक्टर अरळी साहेबांना निवडून आणण्यासाठी महत्त्वाचं पाऊल उचलायचं आहे. सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, उद्याचा एक दिवस आता राहिलेला आहे, तुम्ही कोणत्याही आमिषाला बळी न पडता कमळ चिन्हासमोरील बटन दाबून नगराचे उमेदवार डॉक्टर अरळी साहेब आणि त्यांचे नगरसेवक उमेदवार 23 उमेदवार, सर्व 23+1 असं 24 उमेदवार मोठ्या मताधिक्याने तुम्ही निवडून आणा आणि आम्ही जतच्या जनतेसाठी 24 तास उपस्थित असून कोणत्याही गोरगरिबाच्या कामासाठी कायम आम्ही हजर राहणार आहोत अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो, कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार तुम्ही विजयी करा.